तर ज्येष्ठ समाजसेवक anna hazare यांच्या उपोषणाचा सातवा दिवस आणि या उपोषणामुळे अर्थातच अण्णांच्या तब्येतीमध्ये खरं तर अधोगतीच दिसतेय, तब्येत खालावते आणि अण्णांचं पाच किलोपेक्षा जास्त वजन घटलंय. त्यामुळे अजून उपोषण जर लांबलं तर किडनी आणि मेंदूवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीनुसार आज अण्णांनी उपोषण सोडण्याची गरज आहे, अन्यथा अण्णांना रुग्णालयात दाखल करावं लागणार असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं.
समाजसेवक anna hazare यांचा आजचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. गेल्या सहा दिवसापासून अण्णा उपोषणाला बसले आहेत. सरकारनेही मात्र अजून अण्णांची दखल घेतली नाही आणि या संदर्भामध्ये सर्वांना अपेक्षा जी कुतूहल आहे किंवा अण्णांच्या तब्येतीची काळजी सर्वांना आलेली आहे आणि आपल्याबरोबर डॉक्टर आहेत ज्यांनी अण्णांची नियमितपणे उपचार करतात, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे.
अण्णांच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. अण्णांच्या उपोषणामुळे वजन हे जवळपास साडेपाच किलोने कमी झालेलं आहे. तसेच अण्णांचे जे युरिन किटोन आहे हे थ्री प्लस झालेलं आहे. अण्णांचं लिव्हर फंक्शन पण डिरेंज झालेलं आहे, बिलिरुबिन वाढलेलं आहे, शुगर कमी झालेली आहे आणि अण्णांना खूप मोठ्या प्रमाणावर थकवा जाणवत आहे. तर अण्णांना आपण सल्ला दिलेला आहे लवकरात लवकर हे उपोषण संपवावं आणि जर शक्य नसेल तर अण्णांनी ॲटलिस्ट इंट्राव्हेनस सलाईन लावून किंवा ओ आर एस पावडर घेऊन आपलं उपोषण चालू ठेवावं. परंतु अण्णांनी या गोष्टीला नकार दिलेला आहे आणि अण्णा आपल्या उपोषणावर ठाम आहेत.
ओके, अण्णा या परिस्थितीमध्ये अजून किती दिवस उपोषण करू शकतात किंवा किती दिवस हे उपोषण चालू राहील किंवा आजच्या परिस्थितीवरून?
नाही नाही आजच्या परिस्थितीवरून अण्णांनी आजच उपोषण संपवायला पाहिजे, नाहीतर अण्णांची कंडिशन ही फार क्रिटिकल होऊन जाईल. त्यांच्या किडनीला फार मोठा धोका आहे, तसंच त्यांच्या ब्रेनलाही फार मोठा धोका आहे.
अण्णांना काय आज जर समजा उपोषण सोडलं नाही तर अण्णांना काय रुग्णालयात हलवण्याची वेळ येईल का, हलवलं जाईल का?
शक्यता आहे अण्णांना पुढच्या चोवीस तासामध्ये कधीही रुग्णालयामध्ये हलवावं लागू शकतं.
खरं तर गेल्या सात दिवसापासून आजचा सातवा दिवस आहे, अण्णांचं उपोषण सुरू आहे. अण्णांची तब्येत सातत्यानं खालावत आहे, वजनही घटलेलं आहे आणि अण्णांनी जर आत्ता जर ऐकलं नाही तर पुढच्या चोवीस तासामध्ये अण्णांना रुग्णालयात हलवण्याची वेळ येणार आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन सुशांत Pandurang Raikar, T V nine Marathi, Ralegan Siddhi.